दादा मागायचा, दादा मागायचा.
डॉक्टर तानाजी जाधव यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय विजयसिंह यादव यांची देखील या ठिकाणी शुभ उपस्थिती, आपले सहर्ष स्वागत. प्रमुख पाहुणे वगळता बाकीचे मित्रपरिवार या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजच्या खाली आसन व्यवस्था करण्यात येईल. सन्माननीय कुमार गोरे साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. पत्रकार बंधूंना देखील विनंती आहे, आपल्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे, कृपया आसन सर्वांनी दखल घ्यावी. सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं. जेणे पाहुणे वगळता पुन्हा एकदा स्टेजवरती उपस्थित सर्व मित्र परिवारांना सुशीलदादांची विनंती करण्यात येते आहे, आपण कृपया
प्रेसवाली फक्त थांबू द्या इथं, बाकी सगळी चला.
अगदी थोड्या वेळात आपण अभिष्टचिंतन सोहळ्याकडे वळतोय. तत्पूर्वी सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्यावं. सगळ्यांना विनंती आहे, स्टेजवरचे मान्यवर कृपया आपण बसावं, जेणेकरून कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी करता येईल.
हॅलो, म्युझिक बंद करा, म्युझिक बंद करा. या ठिकाणी सुशील दादा, म्युझिक, म्युझिक.
आणि तरुणांना एकत्र आणण्याची त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा, की आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष अनुभवलेली आहे. आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला, प्रत्येकाच्या आडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं काम हे सुशील दादांनी आपल्या मित्रांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी केलंय. आज दादांनी सुशील दादांचं जशी वाटचाल बघितली तर पुनर्वसित गावातनं येऊन आज दादा दुबईला पोहोचले. दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय, कारण मी जाऊन त्यांच्या इथं ऑफिसला दादांनी मला नेलं होतं. अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलाय. आणि नक्कीच तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, आपला माझा जीवाभावाचा मित्र एवढा मोठा झालाय. अजून दादा तुम्ही मोठा व्हा, सगळे तुमच्या मागे आहेत. महाराज इथं आले, महेश दादा आहेत, तानाजी भाऊ आहेत आणि असे असंख्य काही लोक येऊ शकले नसतील मित्र परिवार, सगळ्यांच्या तुम्हाला संपूर्ण तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर मैत्री केली त्या सगळ्यांच्या तुम्हाला नक्कीच शुभेच्छा आहे. आमच्या सर्वांच्या, राजू भैया वगैरे आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. उदंड आयुष्य तुम्हाला लाभो. तुमच्या राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक वाटचालीमध्ये भरपूर तुम्हाला यश मिळो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सुशील दादांना मनापासून वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय स्टेजवरती.
काढतोय ना मी आता, हे शूट चाललंय माझं.
आपल्या सगळ्यांचे युवा मित्र, आपण त्यांचा कितवा वाढदिवस विचारू शकत नाही, तर मला वाटतं 25वा वाढदिवस साजरा करताना आमचा सहकारी युवा मित्र सुशीलदादा यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थानं राजा कसा असावा, पैसे तर सगळ्यांच्याकडेच असतात, पण पैशाचा उपभोग कसा करावा ज्याच्याकडे बघून वाटतो तो आमचा सहकारी मित्र सुशील दादा आहे. तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व, असं काही असं नाही, येईल त्याला खुश करणार, तो आणला त्याच्यासाठी सुशील दादा 100% हजर असतो. आज सुशील दादांचा टी शर्ट बाबा अरमानीचा आहे, किमान एक लाखभर रुपयाचं काम नाही, मग आम्ही आमदार असून करू शकत नाही, ते आमचा सुशील दादा माझ्या करतोय. आणि इथं नाही, इंटरनॅशनल दोस्त आहे आमचा, लक्षात ठेवा. दुबईमध्ये राहतात, कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात कळतच नाही. पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून, स्वतःचा कुटुंब व्यवस्थित सांभाळून, प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कसं जमतं हे यांनाच माहिती आहे. म्हणजे मैत्री कशी करावी, प्रेम कसं करावं हे सुशील दादांच्याकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला कळतं. दादा, आपणाला संपूर्ण माझ्या कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
पुन्हा एकदा स्टेजवरती जिथे जिथे उभे असलेले मंडळी आहेत, जिथे जिथे आहात तिथे खाली बसा. एवढं तरी करू शकाल की नाही? खाली जाणार नाही तुम्ही मान्य, पण जिथे जागा आहे तिथे बसा.
आमचे श्रद्धास्थान श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी वेळात वेळ काढून इथे आले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमचे परममित्र महेशजी शिंदे आमदार साहेब आले, फलटण तालुक्याचे आमदार, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझे बंधू विजयसिंह यादव, फिरोजभाई आणि स्पेशल पुण्यावरून आलेले माझे बंधू, दुबई असू दे कुठे असू दे, माझ्या सुखदुःखात येणारे माझे तानाजी भाऊ जाधव, अनिकेत भाऊ घुले आणि आमचे आदरणीय मनोहर मामा. आणि या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे ते चंदनभाऊ शिंदे माझे मित्र ते आले, त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि नितीनजी घुगे साहेब माझे मित्र आहेत, सुखदुःखात माझ्या गेल्या 10 वर्षापासून अडचणीच्या काळात सुखात दुःखात प्रत्येक ठिकाणी उपयोगाला आलेले माझे नितीन भाऊ घुगे हे कधीही आतापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाही, कुठल्या होर्डिंगमध्ये नाही, कुठेच नसतात ते. आता इथे कुठे लपून बसले मला माहीत नाही, पण त्यांचं आवर्जून मी नाव त्यांचं घेतलेलं आहे. आणि त्यांचे मी म्हणजे माझ्यापेक्षा म्हणजे वयाने छोटे येते, पण मला खूप सल्ला देतात ते, ते त्यांचेही आभार मानतोय. Thank you, धन्यवाद. आता.
हार्दिक स्वागत करतो.
कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आहे त्या जागेवरती बसून घ्यायचंय. कृपया आपल्याला कार्यक्रम प्रेम करणारे उपस्थित सर्व युवक बांधव या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
च्या वतीनं तात्यांना सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. याचबरोबर संग्राम बर्गे अध्यक्ष यांनाही सन्मान चिन्ह देण्यात येत आहे. तात्या.
विनंती आहे, आपण दोन शब्द बोलावे या ठिकाणी.
आपले सर्वांचे लाडके मित्र Sushil Dada Mozar यांचा वाढदिवस अति उत्साहात या ठिकाणी संपन्न होतोय. आज या ठिकाणी सुशील दादांचं अभिषिंचन करत असताना दादांनी ज्या संघर्षातून आपलं कार्य पुढे नेत गेले, त्यावेळेला त्यांना खूप संघर्षाला सामोरं जावं लागलं. चढ उतार सगळे पार पाडत आज एक राज्यामध्ये, देशामध्ये एक मित्र समूह मोठ्या प्रमाणात त्यांनी जमवला आणि त्याचं प्रत्यय म्हणून संग्राम बर्गे आम्ही खाली बोलत बसलो होतो. दादांचा विषयीची आमची चर्चा चालू होती आणि त्यांनी एकदा मित्र जोडल्यानंतर तो कधीही त्यांच्यापासून दुरावला जाणार नाही, त्याचा प्रत्यय आज तुम्हाला सगळ्यांना आला आहे. दोन्ही छत्रपती आज दादांच्या पाठीमागे आहेत. संघर्षाच्या काळात दादा छत्रपतींची साथ तुम्हाला होतीच, पण आज दोन्ही छत्रपती आल्यामुळं संघर्ष आता तुमच्यासाठी राहिला नाही. पण त्या संघर्षावर मात करून तुम्ही हे जे वैभव उभं केलं, आज परदेशात दुबईसारख्या ठिकाणी एक चांगलं उद्योजक म्हणून तुम्ही नावारूपाला आला आणि ज्या वेळेला राज्यातील, देशातील लोक तुमच्याकडे तिथे येतात आणि तुमच्याविषयीचे आम्हाला भरभरून सांगतात, आम्हाला सुद्धा मनापासून आनंद होतो. अशीच प्रगती आणि दोन्ही छत्रपतींचा आशीर्वाद पाठीमागं असल्यानं आपण कधी कधीही सुशील दादांनी राजकारण केलं नाही, समाजकार्य आज रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी जे पुढं कार्य घेऊन चालले त्याला हयात दादा आमचा तुम्हाला पाठिंबा असणार आहे. तुमच्या पाठीशी तुम्ही खंबीर आहातच, परंतु एक जवळचा सहकारी मित्र म्हणून, एक जीवाभावाचा मित्र म्हणून मधल्या कालावधीमध्ये थोडंसं आम्हाला सुद्धा कुठेतरी बोचत होतं, परंतु आपलं ते आपलं असतं आणि शेवटी सगळे आपण एकत्र झालोय, त्याच्यापेक्षा वेगळा आनंद असूच शकत नाही. तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं श्रीमंत छत्रपती उदय महाराज आपण त्यांचे आशीर्वाद दिल्लीवरून घेऊन आलेलाच आहात आणि महाराज साहेबांचा आज आपल्याला फोन झाला. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे सुद्धा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद, आपल्याला शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आणि माझे मित्र संग्रामजी बर्गे, चंदन सरकार, सगळी मंडळी आणि आले व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अमोलभाऊ तांगडे, सगळी मंडळी आणि तुमच्यावर प्रेम करणारे असंख्य तुमचे हितचिंतक, चाहते यांच्याकडून पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमसे हारेंगे, हमसे जो हारेंगे, हमसे क्या है गम, नाचेंगे ऐसे हम, नाचेंगे ऐसे हम, देखे जरा इसमें कितना है दम, जम के रखना कदम मेरे साथिया.